नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूजचे ग्रामदैवत अकलाई देवीचा आशीर्वाद घेऊन विजय चौकामधून अकलूज शहरातील महापुरुषांना अभिवादन करत वाजत गाजत akluj nagar parishad येथे माळशिरस विधानसभेचे lokpriy damdar aarogydut माजी आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली bhajap व महायुतीचे नगराध्यक्ष व nagarsevak यांनी shaktipradarshan करत उमेदवारी अर्ज दाखल केले होते. अकलूज शहरामधून पहिल्यांदाच जोरदार shaktipradarshan करत bhajap व महायुतीच्या नेते व कार्यकर्त्यांनी जंगी पदयात्रा काढली होती. वाजत गाजत जयघोषामध्ये उत्साहात नेते व कार्यकर्ते उमेदवारांसहित निघाले होते. lokpriy damdar aarogydut माजी आमदार राम सातपुते व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार sou. puja karan kothamire रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असणाऱ्या मतदारांना हात जोडून आशीर्वाद घेत होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज छाननी झाली. नगराध्यक्ष पदासाठी sou. puja karan kothamire यांचा अर्ज वैध झाल्यानंतर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी सुसंवाद साधला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
तुम्ही akluj nagar परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी bharatiy janta party व महायुतीकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्याबद्दल तुमचं बारामती झटक्यामध्ये पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. मला सांगा, तुमचं लहानपण कुठं गेलेलं आहे आणि शिक्षण कसं झालेलं आहे?
माझं लहानपण मी क्रांतिकारी जिल्ह्यातली, सातारा जिल्ह्यातली आहे. माझं मूळ गाव साताराच आहे. माझं पूर्ण शिक्षण सातारामधून झालेलं आहे. माझं MCom Pune युनिव्हर्सिटीतून मी कंप्लीट केलेलं आहे.
तुमचं इथं अकलूजला विवाह जे आहे हा साधारण किती साली झालेला आहे?
2016ला माझा विवाह झालेला आहे.
बरं, आता पती काय करतात?
माझे मिस्टर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत.
आणि तुमच्या घरामधील कुणी दुसरे अन्य सासरे वगैरे दीर कुणी असं?
माझा पूर्ण परिवार हा शिक्षित आहे, एज्युकेटेड फॅमिली आहे. माझे सासरे हे सहकार आयुक्त म्हणून रिटायर झालेले आहेत. त्यामुळं माझी फॅमिली पूर्ण शिक्षित फॅमिली आहे.
आता हे झालं तुमचा सासरचं आणि माहेरचं. आता तुम्ही ह्या akluj nagar परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आहात, म्हणजे प्रथम नागरिक म्हणून तुम्ही या नेमकं या अकलूजमधल्या कोणत्या समस्या तुम्हाला खरं जाणवल्या किंवा भेडसावत आहेत?
पहिल्यांदा तर मी भारतीय जनता पक्षाचे आभार मानेल की त्यांनी एक सामान्य कार्यकर्ती सामान्य घरातल्या मुलीला एक नगराध्यक्षपदाची ऑफर दिली, त्यामुळं मी सामान्य घरातली असल्यामुळे मी नक्कीच सर्वसामान्य नागरिकांच्या आशा, अपेक्षा, अडचणी अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या पूर्ण ज्या अडचणी आहेत, बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला आहेत त्यांना नक्कीच मी साक्षर करेल. बचत गटांमधून ज्या शासनाच्या योजना येतात त्या राबवायचा कार्यक्रम करेल. प्लस त्या महिलांनी जे बचत गटाच्या माध्यमातून जे उत्पादित केले त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी बाजारपेठ, त्यांना काहीतरी स्टेज नक्कीच काहीतरी उपलब्ध करून देईन. अकलूजमधील विकास झाला नाही असं मी म्हणू शकत नाही, पण जे उपेक्षित राहिलेला भाग आहे आणि विकास तिथंपर्यंत पोहोचला नाही आहे तो विकास मी घडवून आणेल. तळागाळातील लोकांपर्यंतच्या योजना राबवेल. तसेच केंद्रातील पंतप्रधान मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विकास काय असतो, योजना काय आहेत त्या सगळ्या मी राबवायचा प्रयत्न करेन. माळशिरस तालुक्याचा विकास काय असतो हे आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी आपल्याला दाखवून दिलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अकलूजचा नक्कीच चेहरा मोहरा बदलून ठेवेन.
आता हे बरंचसंही अकलूजमध्ये अजून जे लहान मुलांच्या शिक्षणाच्या सुविधासाठी काय वगैरे तुमच्या भूमिका राहणार?
अकलूजमधील जर शिक्षणाचा विषय झाला तर जी गरीब लोकांची मुलं आहेत त्यांना तर मी नक्कीच शिक्षित करेल आणि ज्या अडीअडचणी असतील स्कूलमधल्या, जिल्हा परिषदेच्या किंवा जे आपले काय म्हणतात बालवाडी वगैरे चालती, त्यांच्यासाठी मी नक्कीच काही शासनाच्या ज्या योजना असतील त्या माहीत करून घेऊन नक्कीच त्या अकलूजमध्ये राबवायचा प्रयत्न करेन.
तर मला सांगा, ह्या अकलूजमध्ये पूर्वी ग्रामपंचायत होती, म्हणजे ग्रामपंचायत आणि आता नगर परिषद पहिल्यांदा झालेली आहे. मग ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अजून समस्या ग्रामीण भागामध्ये आहेत का अजून?
जर समस्या किंवा ग्रामपंचायत असताना जी काही कामं अपुरी राहिली असतील तर ती नक्कीच मी पुढे नेऊन ती पूर्णच करणार आणि तशी मी पक्षाला विनंतीही करेल. म्हणजे आदरणीय आपले रामभाऊ सातपुते साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, तर त्या ज्या अडीअडचणी असतील, ज्या अपुरी कामं राहिली असतील, मी त्यांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण करून घेईन.
आताच तुम्ही सांगितलं खरे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत, माजी आमदार राम सातपुते आहेत. आता तुम्ही ज्या पक्षामधून उभा राहिलेला आहे मग त्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये bhajap महायुतीच्या विचारात सरकार आहे, त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
नक्कीच फायदा होईल, कारण केंद्रामध्ये पण भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये पण भाजपची सत्ता आहे. नरेंद्र मोदींसारखा आता ही लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोरगरीब महिलांना थोडेफार मदत म्हणून झालेली आहे शासनाकडून. तर नक्कीच ज्या काही योजना असतील ते मी तर राबवेलच आणि नक्कीच आम्हाला जर विकास कामांसाठी नक्कीच निधी प्राप्त होईल.
तुम्ही आता एक उमेदवार म्हणून भाजपच्या, तुम्ही अकलूजच्या मतदारांना काय आव्हान करताय खरं?
मी अकलूजच्या जनतेला असं आवाहन करेन की मी अकलूजचा सर्वांगीण विकास, स्वच्छ प्रशासन आणि पारदर्शक कामकाज हे माझे ध्येय ठेवून मी काम करेन.
आता एक आहे, हे भाजपचं केंद्रात राज्यात सरकार आहे आणि आता तुम्ही जनतेला आव्हान करताय की आमच्या भाजपच्या विचाराची सत्ता द्या. समजा तुम्हाला या अकलूजचं प्रथम नागरिक म्हणून ह्या अकलूजकरांनी स्वीकारलं तर तुमची या जनतेविषयीच्या काय भावना आहेत त्या खरं?
जनतेने मला ही नक्की संधी उपलब्ध करून देणार आहे, तर मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानन. त्यांनी दिलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेन आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ, त्यांचा विश्वास हाच माझ्यासाठी विजय असेल नक्कीच.
आता तुम्ही सांगितलं की हे कोतमिरे परिवारांच्यामध्ये तुमचं म्हणजे सासर आहे आणि हे कोतमिरे परिवार जे आहे हा उच्च शिक्षित असल्यासारखे व्यापारीमध्ये तुमच्या परिवारांचं चांगले संबंध आहेत, याचा खरं मतदारांच्यामध्ये फायदा होईल कसं?
नक्कीच होईल, कारण माझे सासरे क्लास 1 ऑफिसर म्हणून रिटायर झालेत. त्यांनी आपली solapur जिल्ह्याची जी बँक अगदी डबघाईला आली होती ती उभी केलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा नक्कीच ह्यातून फायदा झालेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी बरेचसे रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत त्या माध्यमातून, त्यामुळे नक्कीच फायदा होईल याचा.
आता हे तुमची जे निवडणूक सुरू होते 25ला 26ला तुमचं 4 ते 5 दिवस प्रचाराला मिळणार आहे, मग तुमच्या गावामध्ये महिलांच्या पदयात्रा भेटीगाठी वगैरे राहणार का कसं?
हां, नक्कीच होणार. ते म्हणजे ते जर मी भेटीगाठी घेतल्या नाही तर माझं इंट्रोडक्शन पण त्यांच्यासोबत होणार नाही, जे आमचं पक्षाचं विजन आहे ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळं मी नक्कीच सगळ्यांच्या समोरासमोर जाऊन गाठीभेटी घेईन.
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे खरं, आज समोर एक आव्हान आहे, प्रस्थापित म्हणजे ग्रामपंचायत असल्यापासून एक हाती सत्ता आहे, मग या सत्तेवर जर परिवर्तन करायचं असं तुमच्या मनामध्ये जर असेल तर तुम्ही आता शेवटच्या जनतेला काय म्हणून सांगताय खरं? कारण एक हाती सत्ता आहे या ठिकाणची, हे बदलण्याकरता.
एखादी सत्ता आहे असं त्याच्याबद्दल तर मी काही नाही बोलू शकत, ते माझे वरिष्ठ पक्षश्रेष्ठी बोलतील. पण जे आम्हाला आहे की अकलूजमध्ये परिवर्तन घडवायचं आहे तर अकलूज स्वच्छ अकलूज म्हणजे आदर्श नगर परिषद कशी बनवता येईल यासाठी तर आम्ही आमचा पक्ष आणि आम्ही सगळे उमेदवार प्रयत्न करू.